जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
माझे नाव समर्थ दत्तात्रय कांगुणे, इयत्ता सहावी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. आज मी महावाचन दोन हजार चोवीसमध्ये वाचलेल्या पुस्तकाबद्दल बोलणार आहे. माझे आवडते पुस्तक व मी वाचलेले पुस्तक मालगुंडचा सिद्धू आहे. त्या पुस्तकाचे लेखक आनंद भगवानराव वाघ आहे. त्या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहेत. त्या पुस्तकातून आपल्याला कोकणी भाषा समजते. त्या पुस्तकात तीन मित्र आहे, सिद्धा, शिरा, मीरा हे तिघं एक संघ असतात. सिद्धा हा खूप प्रश्न विचारत असतो. सिद्धा हा भोळा आहे. त्याच्यामध्ये एक कविता आहे, अवघ्या रंगाचा देवा बहुरंगाचा, पिंजरा केला त्यामध्ये राघोबा बसविला, राघोबा बसविला, यमराजा घरा आले, यमराजा घरा आले, राघोबाला घेऊन गेले, राघोबाला घेऊन गेले. त्या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहेत. चटणीची मासळी, मिऱ्याचा दरारा, उ पहिली उडी, अशा खूप छान छान गोष्टी आहे त्या पुस्तकात. खूप खूप मस्त छान छान. स्वाभिमान विसरू नकोस या वाक या गोष्टीतील वाक्य मला खूप आवडले. तर तिथं बसल्या बसल्या त्याचे बा सिद्धूचे बाबा त्याला म्हणाले, तू तुझा स्वाभिमान विस. ते लंडनमध्ये शिकले. त्यांचे नाव सी डी देशमुख होते. त्यांनी जे आपले घर लंडनमध्ये बांधले, त्यांनी त्याचे नाव कोकणातील रोहा असे नाव दिले. त्यांनी महाराष्ट्राची, कोकणाची आपली ओळखसुद्धा लंडनमध्ये करून, प्रदेशात करून दिली. त्यामध्ये मला एक गोष्ट खूप आवडली, कोंबड्या चोर. ते कोंबड्या चोरमध्ये गंगू आजी गंगू आजी असते. तिची तिचे तिचा नवरा कोंबड्या चोरतो आणि दारू पित होता. ती गंगू आजीना पोलिसांना सांगितले. पोलिसांनी ते गंगू आजीनं तिच्या भावाला सांगितले. भावानी पोलिसांना घरी पाठवले. पोलिसांना काही शोध लागला नाही म्हणून ते पोलीस मागं गेले. दुसऱ्या दिवशी पोलीस आले, डबल पाहिलं पण शोध काही सापडला नाही. तिसऱ्या दिवशी आल्याने पाहिले की गंगू आजीचा नवराच कोंबड्या चोरतोय आणि पैसे घेऊन जातोय.
ही जी गोष्ट आहे ती गावामध्ये चर्चा झाली. या गोष्टी मला खूप आवडते. ही गोष्ट खूप छान आहे. ते पुस्तक मला आवडले. लहान मुलांचे अंध लहान मुलं, त्यातील भूतांबद्दल अंधश्रद्धा व त्यांची मातृभाषा खूप आवडली. मी आता ते पुस्तकाचा सारांश सांगितला, म्हणून मी आता मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.